तामगाव पोलिसांकडून ठाण्यातच एका युवकाला मारहाण प्रकरणी विविध गुन्हे दाखल. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे ऑटो चालकाला एका पोलीस कर्मचाऱ्याने ठाण्यातच बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ 2 मार्च रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. बीड जमदार असल्यामुळे स्वतःच कायदेशीरपणे माणुसकीला काळीख लावणारा पोलीस कर्मचारी अखेर निलंबित व त्याच्यावर विविध गुन्हे दाखल होऊन व्हायरल व्हिडिओमुळे संग्रामपूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. तात्काळ दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कळसने यांनी त्वरित आदेश देऊन त्या पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित केले असून फिर्यादी मतीन शेख पातुर्डा यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 2 मार्च 2024 रोजी रात्री कलम 334, 294, 109, 504, 34 भादवी व विविध कलमानुसार नंदकिशोर तिवारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथील ऑटो चालक यास तिवारी नामक पोलीस कर्मचाऱ्याकडून अश्लील शिवीगाळ करून मारहाण करीत असल्याचे त्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. पोलिसांकडून युवकाला मारहाण करण्याचे कारण असे की फिर्यादी हा वरवट पातुर्डा रोडवर ऑटो चालवित असतो. काटेल येथील नूपनारायण यांच्या घराच्या काही सवाऱ्या ऑटोमध्ये बसल्या होत्या. त्यावेळी त्यांनी ऑटो थांबवून माझ्या सवाऱ्या उतरून दे असे बोलून अश्लील भाषेत शिवीगाळ केली व माझ्या नामे पातुर्डा पोलीस स्टेशन येथे रिपोर्ट दाखल केला. नंतर मी हा रिपोर्ट देण्यासाठी गेलो असता पातुर्डा येथील पोलीस कर्मचारी नंदकिशोर तिवारी यांनी थर्ड डिग्री वापरून मारहाण केली. त्यावेळी नूपनारायण हे व्हिडिओ काढत होते आणि व्हिडिओ काढून स्वतःचा मोठेपणा दाखवण्याकरिता व्हिडिओ व्हायरल केला व मारहाण झाल्यानंतर त्यांनीच फिर्यादीचा व्हिडिओ व्हायरल केला.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख. तामगाव पोलीस स्टेशनचे हद्दीत येणारं गाव पातुर्डा, ते पातुर्डा चौकीचे कॉन्स्टेबल तिवारी साहेब पातुर्डा यायचा सासरवाडी गाव आहे. मागील 3 वर्षापासून असा चर्चाच होता की तिवारी साहेब जातीवाद करत आहे, पण असा कोणासमोर ठोक पुरावा भेटला नाही. सध्या तामगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत तिवारी साहेब म्हणतात, ठाणेदार पवार साहेब याईना सांगितलं की मागच्या रूममध्ये नेऊन चांगला मार. मग तिवारी साहेबांना ठाणेदार साहेबाच्या आदेशावर याले मारहाण केली की स्वतःच तिवारी साहेबाच्या अंगात जातीवाद घुसलेला आहे, याची चौकशी करून माननीय SP साहेब सुनील कळसने यांना चौकशी करून दखल घेऊन लवकर ना लवकर हे जे तिवारी साहेब यांना किती पैसे हरामाचे जमा करून ठेवलेले आहे. असे माजलेले अधिकारीले जे काही त्याच्यावर कारवाई झाली, हे कारवाई त्याच्या लायकीची नाही आहे. जे अधिकारी स्वतःच्या मनात क्रोध ठेवून, जातीवाद ठेवून जर ड्युटी करत असेल तर याले परमनंटली, कायमस्वरूपी निलंबित करायला पाहिजे, असा माझा सुनील कडासने साहेबाले विनंती आहे. आणि मी समाजवादी अबू आसिम साहेब जे येणाऱ्या 5 तारखेला सभा आहे जळगाव जामोदमध्ये, त्याच्याजवळ हे जे काही पुरावे आहेत तिवारी साहेबाचे आणि तामगाव पोलीस स्टेशनचा गलथान कारभारचे मागील 2 वर्षापासून मी करून राहिलो, माझ्यावर सर्व जे काही हे पुरावे मी सर्व माननीय श्री अबू आसिम साहेब जवळ देणार आहे. आणि याची गृहमंत्रीपर्यंत अबू आसिम साहेब माझी जे केलेली तक्रार आहे याची दखल घेतील, हेच मी आशा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.